नुकतीच सरकारने एक मोहीम चालू केली. म्हणजे जो बँकेमध्ये डेड मनी असतो ना, डेड मनी म्हणजे की ज्या पैशाचा जे अशा काही ठेवी असतात की ज्याच्यावरती कुणीही क्लेम करत नाही, म्हणजे 10 वर्षे किंवा त्याच्यापेक्षा जास्त काळ अशा काही ठेवी असतात बँकेत की ज्याच्यावरती कसल्याही प्रकारचा क्लेम होत नाही. असा डेड मनी जो बँकेत आहे तो आता अशा पद्धतीची एक मोहीम सरकारने चालू केली, त्याचं नाव आहे की आपकी पूंजी आपका अधिकार. म्हणजे ते त्या प्रोसिजर, एक प्रोसिजर केलेली आहे, ती प्रोसिजर पूर्ण करून तुम्ही जर वारस असाल तर तुमच्या ज्या ज्या ठेवी आहेत त्याच्यावरती तुम्हाला अधिकार मिळेल. बऱ्याचदा काय होतं की कोणी ठेवी ठेवलेल्या असतात, नंतर तो मरून जातो, त्याच्या वारसाला त्याचे काही अधिकार मिळत नाहीत आणि त्या वारसाला बऱ्याचशा गोष्टी माहीत नाहीत. आत्ताच मध्यंतरी RBIने या गोष्टीचा डाटा डिक्लेअर केला की अशा ज्या बेवारस ठेवी आहेत, बेवारस जो पैसा आहे, बेवारस जो प्रॉपर्टी आहे, ही साधारणतः 1.75 लाख ते 2 लाख या दरम्यान, 2 लाख कोटी, 1.75 लाख कोटी ते 2 लाख कोटी या दरम्यान हा पैसा आहे. मग त्याच्यासाठी सरकारने स्वतः पुढाकार घेऊन ही मोहीम चालू केली, त्याचा उल्लेख मी अगोदरच केला, आपकी पूंजी आपका अधिकार. त्याचबरोबर RBIने एक पोर्टल चालू केलेलं आहे उद्गम नावाने. या पोर्टलवरती जाऊन पण तुम्ही कागदपत्रे सादर करू शकता आणि तुमचा जो पैसा आहे तो तुम्हाला वापस मिळू शकतो. तर जास्तीत जास्त लोकांनी ह्या संधीचा फायदा घेणं गरजेचं आहे.